नमस्कार, बातमी आहे हडप सावरगाव, तालुका येवला येथून. आहेरवाडी ग्रुप ग्रामपंचायतीकडून हडप सावरगाव येथील गट नंबर 8 मधील अतिक्रमण हटवून तेथील पाणी पुरवठ्यासाठी तळ्याचे काम सुरू आहे. गावच्या पाणी पुरवठ्यासाठी तळ्याची सुविधा निर्माण झाल्यामुळे टंचाईग्रस्त हडप सावरगावचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार असून गाव टँकरमुक्त होणार आहे. सरपंच सविता देवरे, उपसरपंच सविता कोल्हे, ग्रामविकास अधिकारी प्रमोद बोडके, सामाजिक कार्यकर्ते दत्तू देवरे, रामनाथ कोल्हे, तंटामुक्ती अध्यक्ष दौलत कोल्हे, ग्रामपंचायतीचे कर्मचारी मच्छिंद्र देवरे, राजू भालेराव, हिरालाल परदेशी आदींच्या उपस्थितीत पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवून तळ्याचे काम प्रगतीपथावर आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
दत्तू देवरे, ग्रामस्थ जायदरे. ग्रुप ग्रामपंचायत आहेरवाडीमधील गट क्रमांक 8मधील अतिक्रमण हटवून या ठिकाणी शेततळ्याचं जे काम सुरू आहे, निश्चितच या शेततळ्याच्या पाण्यामुळे भविष्यात हडप सावरगाव या गावचा पाणी प्रश्न कायमचा मिटणार आहे. तरी यासाठी माननीय सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच सर्वांचंच या कामी त्यांनी पुढाकार घेऊन जो हा प्रोजेक्ट या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने राबवला, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो व यापुढे गाव टँकरमुक्त होण्यासाठी 100% मदत होणार आहे. सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन.
ग्रुप ग्रामपंचायत आहेरवाडी अंतर्गत हडप सावरगाव येथे गट नंबर 8मध्ये शासकीय बंदोबस्तात अतिक्रमण काढून कायमस्वरूपी टंचाईग्रस्त हडप सावरगाव येथे पिण्याच्या पाण्याचे शेततळ्याचे काम प्रगतीपथावर चालू आहे. सदरच्या कामात सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व समस्त ग्रामस्थ सर्वांनी सहकार्य केले. धन्यवाद.